श्रोतेहो नमस्कार. शिक्षण हे असं एक क्षेत्र आहे की ज्याची चर्चा सतत समाजामध्ये सुरू असते आणि समाज जर का घडत असेल तर इतर इन्फ्रास्ट्रक्चरमधल्या कुठल्याही गोष्टींपेक्षा शिक्षणाने घडतो. हे इतकं शिक्षणाचं महत्त्व आहे. आज सीमा हेगशेट्ये यांना आपण इथे आकाशवाणीच्या स्टुडिओजमध्ये बोलवलेलं आहे. शैक्षणिक क्षेत्राशी त्या अतिशय जवळून संबंध आहे, त्या संस्थाचालिका आहेत, प्राचार्य आहेत. या सगळ्या भूमिकांमधनं आणि एकंदरीत शिक्षणावर विचार करणाऱ्या व्यक्तीच्या रूपात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सीमा, ते तुम्ही आजूबाजूला ज्या वेळेला बघता तर जवळपास एक 20-25 वर्षाचा किंवा त्याहूनही अधिक थोडा काळ तुमच्या नजरेसमोर आहे. काय स्थित्यंतर येत आहेत शिक्षणामध्ये?
खरं पाहिलं तर शिक्षण हे आजचं नसून उद्यासाठीच आहे असं मला वाटतं आणि दिवसेंदिवस ह्याच्यामध्ये खूप मोठा बदल होत चाललेला आहे. मग तो शैक्षणिक असू दे, तांत्रिक असू दे, आर्थिक असू दे, हे मोठे मोठे होणारे बदल आणि याचा समाजाला होणारा उपयोग ह्याचा विचार केला तर आज त्याची खूप भयानक परिस्थिती आहे असं मला वाटतं. कारण शिक्षण तुमच्या दारी किंवा शिक्षणाची गंगा ही प्रत्येकाच्या घरोघरी असणं गरजेचं आहे. फार फार वर्षापूर्वी ज्यावेळी सावित्रीबाईंनी मुलींसाठी आणि त्यानंतर समाजातल्या प्रत्येक घटकासाठी शिक्षणाची दरवाजे उघडी केली आणि सर्वसामान्यांपासून सर्वच तळागाळातील लोकांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. आजची परिस्थिती आणि त्या परिस्थितीशी तुलना केली तर यामध्ये फार मोठी दरी किंवा तफावत आहे हे प्रकर्षाने जाणवून येतं. कारण आज गेली अनेक वर्ष मी या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करते आहे, किंबहुना शिकवते आहे. अनेक विद्यार्थी घडलेले आहे आमच्या हातून आणि हे विद्यार्थी आज वेगवेगळ्या स्तरावर गेलेले आहे. ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे ते तर चांगल्याच पोस्टला किंवा चांगल्या कॉलेजला किंवा चांगल्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, पण खरोखरच ज्यांची इच्छा आहे पण आर्थिक परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्हा आम्हासारख्या अनेक थोर आणि मदतीच्या हातांनी त्यांना सहकार्य करून त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी समाजाने याचा विचार करावा आणि त्यासाठी वेगळं पाऊल उचलण्याची आज गरज आहे असं मला वाटतं.
पालकांची मानसिकता हा संबंध शिक्षणाच्या पायाशी कुठेतरी आहे, कारण ती मानसिकता जशी जशी बदलत जाते त्याचे परिणाम दिसत आहेत आता समाजामध्ये. तर तुम्हाला बदल होताना जो आढळला आहे तो काय आहे?
पालकांची मानसिकतेचा विचार केला तर मोठी डिजिटल क्रांती झालेली आहे. जशी टेक्नॉलॉजी किंवा शैक्षणिक क्रांती झालेली आहे तशीच पालकांच्या मानसिकतेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर क्रांती झालेली असं मी सांगेन.
आज अनेक प्रकारच्या शाळा वेगवेगळ्या आपल्या तत्वानुसार किंवा आपल्या मोटोनुसार किंवा आपल्या पूर्वजांनी चालवलेल्या काही पद्धतीनुसार किंवा आमच्या काहीतरी नवीन आयडिया आहेत, ह्या आयडिया घेऊन स्थापन झालेल्या आहेत किंवा चाललेल्या आहेत. आणि ह्या शाळांमध्ये जेव्हा अनेक पालक आपले विद्यार्थी पाठवत असतात त्यावेळी पालक हे आमचे खूप चविष्ट झालेले आहेत असं मला वाटतं, कारण त्यांच्या टेस्ट बदललेल्या आहेत. पूर्वी फक्त आणि फक्त जिल्हा परिषदेच्या शाळा होत्या आणि अनेक आज होऊन गेलेले जे थोर मोठे क्रांतिकारक म्हणा किंवा थोर शास्त्रज्ञ म्हणा किंवा थोर समाजसेवक म्हणा, हे अशाच लहान लहान शाळांमधनं शिकून मोठे झालेले आहे. वैचारिकदृष्ट्या विचारांची बैठक घेऊन मोठे झालेले आहेत. पण आज तसं नाही आहे. आज कॉर्पोरेट शाळा झालेल्या आहेत आणि ह्याचा परिणाम नक्कीच मुलांच्या शैक्षणिक वाटचालीवरती होत आहे. पालकांनी थोडासा याचा विचार करावा आणि हा विचार करत असताना आपली आर्थिक परिस्थिती, समाजातील आपली प्रतिष्ठा किंवा पत ह्यापेक्षा माझ्या मुलाला काय पाहिजे आहे आणि माझा मुलगा कुठे घडणार आहे आणि कोणत्या एथिक्सने घडणार आहे किंवा त्याला नक्की त्याची मूल्य काय असावी या शिक्षणासाठी किंवा उद्याच्या समाजातला चांगला नागरिक बनण्यासाठी, हे जर पालकांनी लक्षात घेतलं तर आजच्या विद्यार्थ्याचा भविष्यकाल हा नक्कीच उज्ज्वल असेल असं मी सांगू इच्छिते.
तुम्ही जे म्हणालात त्याच्याशी मी पूर्ण सहमत आहे, कारण मला आठवतं की डॉक्टर अनिल काकोडकर यांच्याशी बोलताना ते मला असं म्हणाले होते की आम्ही तर तरटावर बसून शिकलो.
खरं आहे.
त्यांच्यासारखी व्यक्ती ही या प्रकारच्या शाळेमधनं निर्माण होऊ शकते.
एक्झॅक्टली.
आता दुसरीकडे जातो की जसं आपली आर्थिक समृद्धी वाढते आहे या देशाची, लोकांच्या हातात जास्त पैसा येत चाललेला आहे, एकंदरीत समृद्धी येत चाललेली आहे, तर त्याचाही काही परिणाम होतो आहे लोकांच्या अपेक्षांवर आणि विशेषतः मुलांच्या शिक्षणाच्या अपेक्षेवर.
आर्थिक समृद्धी वाढली की विचारांची समृद्धी पण वाढावी अशी अपेक्षा आहे माफक, हां, सर्वसाधारणपणे.
सर्वसाधारण
पण कुठे कुठे ती नाही दिसत आहे. फक्त माझ्याकडे पैसा आहे म्हणून मी ब्रँडेड शाळांमध्ये विद्यार्थ्यांना टाकेल किंवा माझ्या पाल्याला टाकेल, भले तो शिकू दे अगर नको शिकू दे. आणि जेव्हा खरोखरच बघायची वेळ येते त्याच्याकडे तेव्हा त्या शिक्षणाची दरी खूप ढासळलेली आहे असं प्रकर्षाने जाणवतं. दुसरा विचार केला तर पालकांनी हा पण विचार करावा की आजचं जग जरी स्पर्धेचं असलं तरी योग्य त्या वयात योग्य त्या स्पर्धेसाठी आपण आपल्या बालकाला त्या जगात पाठवावं. मूळ शिक्षण किंवा जे काही फाउंडेशन किंवा बेसिक शिक्षण आहे हे शिक्षण आपण जर आपल्या मातृभाषेतूनच घेतलेलं असेल किंवा आपल्या जवळच्या आपल्याला माहीत असलेल्या आपल्या परिचयाच्या परिसरात घेतलं तर त्याचा परिणाम बालकाच्या सर्व गुणसंपन्नतेला नक्कीच होईल असं जाणवतंय.
एक व्यवहाराचा मुद्दा म्हणून विचारतो की एक स्थिती अशी होती की जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा एखादी शाळा असायची की ज्याच्यामध्ये इंग्रजी माध्यम उपलब्ध होतं. आज स्थिती अशी आहे की तालुक्याच्या पातळीवर तर सोडाच, पण खेड्यामध्ये सुद्धा अगदी तुम्ही ग्रामीण भागामध्ये जरी गेलात तरी इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. ते आजचं वास्तव आहे.
खरं आहे.
तर याला कसं तुम्हाला तोंड देता येईल असं वाटतं? कारण एक सूर असाही आहे की मराठी शाळा बंद होत आहेत, तिथले विद्यार्थ्यांची संख्या कमी होते. तुम्ही कसं बघताय सगळ्याकडे?
हे दारुण भीषण सत्य पचवायला लागेल, कारण प्रत्येक पालकाला असं वाटतं की मला शिकता आलं नाही किंवा मला इंग्रजी बोलता येत नाही म्हणून माझ्या मुलाने का तसं राहावं, तर मला जे मिळालं नाही ते मी माझ्या मुलाला देण्यासाठी आज ह्या शाळांची निर्मिती किंवा या शाळांची गरज झालेली आहे आणि आम्हालाही आमच्या मुलांना त्या शाळांमध्ये पाठवण्याची गरज निर्माण झालेली आहे. आज जेव्हा शेजारचा मुलगा इंग्रजीमध्ये संभाषण करताना बघतो तेव्हा कुठेतरी खंत त्या पालकांच्या मनामध्ये होत असेल की मलाही असं वाटतं की माझ्या मुलाने इतकं छान इंग्रजी बोलावं, मलाही असं वाटतं की माझ्या मुलाने टापटीप राहावं, मलाही असं वाटतं की माझ्या मुलाने ब्रँडेड स्कूलला जावं किंवा शाळेत जावं.
काही चूक आहे या?
अपेक्षा चूक नाही आहे, पण दुसरी बाजू, जशा नाण्याला दोन बाजू असतात तशी दुसरी बाजू जर आपण बघितली तर मला ते कितपत पेलणार आहे, मला ती ताकद आहे का? एक तर मानसिक ताकद, शारीरिक ताकद, वैचारिक ताकद आणि आर्थिक ताकद, ह्या सर्वांचा विचार केला तर वैचारिक ताकद तर माझी नाही आहे किंवा शाळेकडनं एखादी समजा सूचना आली इंग्रजीमध्ये तर ती मी वाचू शकणार नाही, त्या गोष्टी मी माझ्या मुलाला प्रोव्हाइड करू शकणार नाही. आणि इथे कुठेतरी आम्ही मागे पडतो. ज्यावेळी आम्ही संपूर्ण शाळेच्या एखाद्या संमेलनाला जातो किंवा एखाद्या मीटिंगला जातो तेव्हा अनेक पालक इंग्रजीतनं बोलतात, तेव्हा मात्र आम्ही इकडे तिकडे मराठीत बोलत असतो. हे टाळण्यासाठी किंवा असं काही नाही आहे की ब्रँडेड शाळेत गेलं तरच माझ्या मुलाचं भविष्य उज्ज्वल आहे. बघा ना, आज अनेक जे होऊन गेलेले, आत्ताच तुम्ही म्हटलात की अनिल काकोडकर, इव्हन आपले सर्वोत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर अब्दुल कलामांचं आहे. अनेक जी लोकं आहे, आंबेडकरांचं उदाहरण घ्या, ते तर फारच मोठं आहे, म्हणजे ते तर उदाहरण सांगणं खरं तर गरजेचंच आहे.
हा, ती तर फारच मोठी उदाहरण आहे,
पण ही लोकं झालीच की मोठी, तो इतिहासाचा भाग आहे आणि ही तर लोकं मोठी झालीच की, तेव्हा कुठे काय इंग्रजी माध्यम होतं आणि काय होतं.
इतिहासाचा भाग आहे तो आपल्या.
पण आज ती काळाची गरज झालेली आहे, कारण भाषेचा प्रवाह हा इतका प्रचंड वैचारिकदृष्ट्या लोकांवरती लादला गेलेला आहे किंवा जातो आहे. आणि प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्याही मुलाने छान असं इंग्रजी बोलावं, इंग्रजी म्हणजेच सर्वस्व असं नसावं. कदाचित माझा पण याला विरोध आहे, कारण बेसिक शिक्षण जर आपलं आपल्या मातृभाषेतून झालं तर मी काय शिकतोय हे त्या मुलाला समजलं तरच तो उद्याच्या स्पर्धेच्या जगात टिकून राहील. अन्यथा रट्टामार पद्धतीने जर तुम्ही शिकत असाल तर ते अर्थशून्य किंवा नियोजनशून्य पालकांचं असावं असं मला वाटतं.
तुम्ही ज्याप्रमाणे एक संस्था चालिका आहात त्याचप्रमाणे ॲक्टिव्हिस्ट पण आहात, पुरोगामी विचाराच्या आहात, म्हणून विचारतो की ही उदाहरणं आपण देतो जी आपण फार मोठी नावं घेतली, पण मला दुसरीकडे असं कधी कधी वाटतं की ही अपवाद आहेत आणि सर्वसामान्य माणसांना यांचे नियम लागू होत नाहीत, ही काळात कधीतरी जन्माला येतात. तर ही उदाहरणं देऊन आपण जो एक सर्वसामान्य शिक्षणाचा नियम आहे तो बनवू शकतो का?
प्रश्न खूप छान आहे. ज्यावेळी मला हे करायचं आहे किंवा मला हे करणं शक्य आहे, आपण स्पर्धेच्या जगात जायचं म्हणतो आहे, आणि आपण अनेक होऊन गेलेल्या पुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या करतो. का करतो? तर त्यांचे विचार आपल्याला किंवा आपल्या पुढच्या पिढीला आपण सांगत असतो, ते त्यांना पटवून देत असतो आणि कुठेतरी आशेचे किरण असे असावेत की मीही उद्याचा असा होऊन गेलेला शास्त्रज्ञ होईल किंवा मीही उद्याचा होऊन गेलेला समाजसेवक होईल किंवा माझ्याही हातून असं चांगलं कार्य किंवा चांगलं काम समाजासाठी निर्माण होईल, यासाठी आपण एक चांगला चेहरा देत असतो किंवा चांगले विचार देत असतो. आणि हे विचार देत असताना विद्यार्थ्यांना पण कोणतरी इन्स्पायरेशन किंवा मला प्रवृत्त करणारी व्यक्ती, हां, एक रोल मॉडेल हवं असतं.
एक रोल मॉडेल आपण देतो.
आणि हे रोल मॉडेल देण्याचा सातत्याने मी तरी प्रयत्न करत असते, अनेक कार्यक्रमातनं म्हणा किंवा वेगवेगळ्या लेक्चर्समधून देत असतो, की जेणेकरून माझाही विद्यार्थी शाळेच्या नावाबरोबर स्वतःच्या पालकांचं आणि स्वतःच्या विचारांचं मोठं विद्यापीठ समाजासमोर स्थापन करू शकेल. एवढी माफक अपेक्षा तर आपण करतोच आहे, पुस्तकी ज्ञान हे तर देतोच आहे, पण त्याबरोबर आपल्याला अशा अनेक प्रकारच्या कृतीतून वैचारिक ज्ञानाचा साठा देखील विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं माध्यम म्हणजे हे एक शिक्षण आहे असं मला वाटतं.
एक जो आपल्याला सर्वंद शैक्षणिक पार्श्वभूमी आहे ती अशी आहे की त्यावेळेला महिला फार नोकरी किंवा असं करत नसत, वडिलांच्या एकाच्या पगारावर घर चालत असे आणि तशी सर्वत्रच आर्थिक सामान्यच परिस्थिती होती.
कमी असायच्या.
आज पूर्णपणे बदललेलं आहे. एखादं मूल असतं, त्याच्या मागे दोन्ही बाजूनी आजी आजोबा असतात, आईकडनंही असतात, वडिलांकडनंही असतात आणि इतके वेगवेगळ्या लोकांनी केलेलं अर्थार्जन शेवटी त्या एका लहान मुलाच्या मागे येऊन उभं असतं.
खरं.
तर त्याचाही काही परिणाम होतोय.
थोडंसं ह्याच्याबद्दल सांगायचं झालं तर विभक्त कुटुंब पद्धती आता मोठ्या प्रमाणावरती आपल्याला दिसू लागलेली आहे. पूर्वी आजी आजोबा असायचे, ते सगळ्या पद्धतीने आपल्याला ज्ञान देत असते, कारण तेव्हा आईबाबा पण घरात असायचे, आजी आजोबा पण घरात असायचे. आज परिस्थिती टोटली बदललेली आहे. वाढलेल्या महागाईच्या तडाख्यात प्रत्येक पालक सापडलेला आहे आणि कुठेतरी आपल्या मुलाच्या सौख्यासाठी किंवा मुलाला चांगलं शिक्षण द्यावं, त्याचं शिक्षण सुरळीत असावं, त्याच्या आवडीनुसार असावं, इन फ्युचरसुद्धा म्हणजे भविष्यातसुद्धा, त्याच्यासाठी कुठेतरी तुटपुंजी सांभाळून ठेवण्यासाठी किंवा त्याची तजवीज करण्यासाठी आज घरातील प्रत्येक पालक बाहेर पडलेला आहे. आणि हा बाहेर पडत असताना जेव्हा आर्थिक गणित कुठेतरी आपल्याला मांडायचं असतं आणि हे आर्थिक गणित मांडण्यासाठी आपण थोडंसं आपल्या मुलाकडे दुर्लक्ष करून ते मिळवण्यासाठी धडपडत असतो. मग हे आर्थिक नियोजन करताना नक्कीच विचारांचं नियोजन ते करत नाही आणि त्यामुळे आजची पिढी ही पालकांपासून थोडीशी फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये कुठेतरी दुरावली जाते असं हे जाणवायला लागलेलं आहे.
कोरोनाच्या काळात विशेषतः जवळजवळ 1-1.5-2 वर्ष मुलं घरीच होती.
होय,
हे म्हणजे क्लासरूमपासून मुलांनी दूर राहणं याचे काही फार दूरगामी परिणाम झाले तसं वाटतं.
प्रचंड परिणाम त्याचे झालेले आहेत. कारण कोरोनाच्या काळामध्ये सगळं जगच स्तब्ध झालेलं होतं.
आणि विद्यार्थ्यांना किती शिक्षणापासून लांब ठेवायचं किंवा किती काळ थांबवायचं ह्याचा परिणाम आणि ह्याचा फटका हा शाळा आणि व्यवस्थापन म्हणून मी सांगू इच्छिते की मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. मुलांची मानसिकता बिघडलेली आहे, पालकांची आर्थिक परिस्थिती बिघडलेली आहे. तरीसुद्धा काही शाळांनी मुलं घरी असताना देखील डिजिटल क्रांती झाली आणि त्या क्रांतीच्या माध्यमातून मुलांचं शिक्षण घरात बसून घेण्यास सुरुवात केलेली होती. जशी शाळा शाळेमध्ये चालते तसं शिक्षण हे मोबाईलच्या माध्यमातून सुरुवात झालेली होती आणि काही सक्सेस झाले, काही अनसक्सेस झाले त्यामध्ये. पण मुलांची मानसिकता मात्र प्रचंड बिघडली, कारण त्यांच्या हातामध्ये जग आलं आणि ह्या आलेल्या जगामध्ये आपण कुठे बसतो आहे, चांगल्या ठिकाणी बसतो आहे की वाईट ठिकाणी बसतो आहे, हे पालकांच्या दुर्लक्षामुळे कित्येक मुलांचे आयुष्य त्यातनं उद्ध्वस्त झालेले आहे, मानसिक परिणाम झालेले आहे आणि त्याचे परिणाम आजही दिसून येतात की मुलांच्या हातून हे इलेक्ट्रॉनिक माध्यम सुटत नाही आहे किंवा हे थांबत नाही आहे किंवा दूर होत
आणि एकदा हातात इंटरनेट आलं की ते मूल फक्त शाळेतलेच क्लासेस बघेल असं अजिबातच नाही आहे आणि ते सार्वत्रिक आढळलंच आहे.
नाही. नाही नाही नाही, सार्वत्रिक आढळते, बरोबर आहे.
आजकाल असं झालेलं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहे. म्हणजे काहींचा आता अट्टहास असा आहे की मुलांनी आधी चेस शिकावं, ते चेस संपलं की मुलगी असेल तर तिने डान्सचा क्लास जॉईन करावा, ते झाल्यानंतर मग कराटेचा क्लास आहेच, आणि मग ते झाल्यानंतर अजून कसला तरी अक्षर सुधरवण्याचा क्लास आहे. तर असे अनेक क्लासेस ते मूल दिवसभर करत असतं. तर त्याचा काही परिणाम त्या जे जे डोमेन सब्जेक्ट्स आहेत आपले, म्हणजे विशेषतः गणित हे आलंच पाहिजे, त्याला काही ऑप्शन नाही आहे, भाषा आल्याच पाहिजेत, त्याच्यावर होतोय
आलंच. मुख्य भर हा भाषा आणि सांख्यिकीय गणितावरती शिक्षणामध्ये दिलेला आहे. भाषा तर आपली मातृभाषा येणं आणि त्याचबरोबर बाकीच्या भाषा ते आवश्यकच आहे.
ते तर आवश्यकच.
आणि हे सगळं करत असताना अदर ॲक्टिव्हिटी म्हणून ही आता फॅशन झालेली आहे. पूर्वी आपणही शिकलेलो आहे, पूर्वीच्या लोकांनी जे शिक्षण घेतलेलं आहे ते आत्ताचं शिक्षण म्हणजे 100% त्याच्यामध्ये बदल झालेले आहेत. शिक्षणाचा भाग हा 25% आणि अदर ॲक्टिव्हिटीचा भाग हा 75% शिक्षणात आलेला आहे. आणि आत्ता हे जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे या शैक्षणिक धोरणामध्ये हेच तर सांगितलेलं आहे की शिक्षणाबरोबरच त्यांना स्किल बेस शिक्षण म्हणजे तुमच्यामध्ये काय गुण आहेत हे गुण ओळखून त्याने त्या त्या वर्गात बसावं आणि तसं शिक्षण त्या विद्यार्थ्याला द्यावं, जेणेकरून भविष्यात त्याचा त्याला फायदा होईल, मग तो कोणत्याही प्रकारे असू दे. तर हा फायदा होण्यासाठी आणि असा विद्यार्थी घडवण्यासाठी आपले शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 2 वर्षापूर्वी जी NEP national education policy राबवलेली आहे, त्या पॉलिसीच्या नियमानुसार ह्या वर्षी महाविद्यालयात काही प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेले आहे, पण शालेय स्तरावरती पुढच्या वर्षीपासून म्हणजे 2025पासून त्यात बदल होतील. आणि मला कुठला विषय आवडतो आहे हा विषय मी 8वीलाच बदल करायचा, निवडायचा आणि त्यानुसार त्याने त्या वर्गात जाऊन बसायचं किंवा ते शिक्षण घ्यायचं. जरूरत नाही आहे की तुम्हाला साही विषय जे ह्या आधी कंपल्सरी होते हे तुम्ही शिकलेच पाहिजे, मग तिथे गणित असू दे, शास्त्र असू दे, इतिहास भूगोल असू दे, किंवा भाषा कुठल्याही असू दे. तर हे न लादता आता तो शिक्षणाचा टप्पा त्यांनी 5-3-3-4 असा केलेला आहे. 5 म्हणजे ज्युनियर, सिनियर, नर्सरी, पहिली आणि दुसरी, 3 म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी, पुढचा 3 म्हणजे सहावी, सातवी, आठवी आणि 9वी ते 12वी असा चौथा शेवटचा टप्पा आहे. तर ह्या पद्धतीने पुढच्या वर्षीपासून मुलांचं शिक्षण चालू होईल आणि त्याप्रमाणे त्यांची गुणवत्ता मोजण्यात येईल किंवा त्या गुणवत्तेनुसार ते कुठे बसत आहेत हे त्याला वयाच्या 13व्या वर्षी स्वतःला निवडण्याचा अधिकार किंवा हक्क असेल आणि त्याप्रमाणे त्याने त्याच्या भविष्यामध्ये करिअर करावं.
आता अगदी शेवटी तुम्हाला विचारतो की ज्या वेळेला तुम्ही पालक सभेमध्ये जाता तर पालकांच्या काय अपेक्षा असतात संस्थेकडनं आणि संस्थेच्या काय अपेक्षा असतात पालकांकडनं? आणि या प्रश्नाचं तुम्ही उत्तर दिल्यानंतर एक आणखी विषय आहे माझ्या मनात, तो असा आहे की या सगळ्यामध्ये आपण विद्यार्थ्याला कुठे गृहीत धरतोय का?
सुंदर प्रश्न विचारलात सर तुम्ही. व्यवस्थापन करत असताना पालक सभा या वर्षातनं 3 किंवा 4 तर घ्यायलाच लागतात. तर ह्या सभा घेत असताना आम्ही पालकांच्या अपेक्षा विचारल्या तर आजचा पालक असा आहे की तो मुंबई पुण्याशी तुलना करत असतो. आज हाय प्रोफाईलच्या शाळा आहेत, या शाळांमध्ये असणारी फी आणि माझ्या रत्नागिरीतल्या पालकाकडे असणारा पैसा हे कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणावर तफावत आहे. मग ज्यावेळी फीचा विषय येतो त्यावेळी मग तिथे गोंधळ निर्माण होतो आणि मग तुम्ही 50 रुपये का वाढवले, 100 रुपये का वाढवले, हे असेच वाढवत राहणार का, अशा अन्य असंख्य प्रश्नांना तोंड द्यायला लागतात. पालकांना बदल हवे असतात. डिजिटल क्रांती, डिजिटल क्रांती आपण म्हणतो आहे, ही क्रांती फक्त बोलून होत नाही, ती प्रॅक्टिकली करायला लागते. त्यासाठी कॉम्प्युटर्स घ्यायला लागतात, त्यासाठी स्मार्ट क्लासेस करायला लागतात आणि हे क्लासेस आज एक क्लास करायचा म्हटलं तर किमान 70 ते 80 हजार रुपये खर्च असतो. हा खर्च किंवा आपण करू शकत नाही, मग तो खर्च काय असतो की पालकांच्या फीमधनंच आपण करत असतो. मग कुठेतरी 50-50 रुपये वाढवायला लागतात आणि सगळ्याच पालकांना ते परवडतं असं नाही, किंबहुना परवडत असतं पण ते शाळेला देण्यासाठी ते त्यांची मानसिकता नसते. हा मोठ्या प्रमाणावरचा पालकांच्या मानसिकतेत झालेला बदल आहे की मला बाहेरच्या देशामध्ये काय चाललं आहे ते मला माझ्या इथे बसून मला हवं असतं किंवा अपेक्षित असतं, पण ते मिळण्यासाठी जो काही लागणारा खर्च ह्याच्यावर मात्र पालकांची खर्च करण्याची तयारी नसते. मग येस, एक्झॅक्टली.
नो लंच is free जसं म्हणतात.
कारण ह्या जगात फुकट तर काहीच मिळत नाही ना. आज कुठलंही शिक्षण घ्यायचं म्हटलं, हाय प्रोफाईलचं शिक्षण घ्यायचं म्हटलं तरी आपल्याला लाखोनी खर्च करायला लागतो. पण तेच जर आपण आपल्या इथे देण्याचा मानसिक प्रयत्न केला किंवा फिजिकली प्रयत्न केला तर ते ॲक्सेप्टेबल नसतं. ही पालकांची मानसिकता कुठेतरी बदल व्हायला पाहिजे.
आणि विद्यार्थी याच्यात कुठे येतो?
शेवट आणि ह्यामध्ये विद्यार्थी म्हटलं तर विद्यार्थ्याला तर पाहिजेच असतं. आज विद्यार्थ्याला प्रत्येक गोष्ट हवी असते. माझ्याकडे इथे बसून जर मी एखाद्या अमेरिकेतल्या विद्यार्थिनीचं मार्गदर्शन घेत असेल आणि ते मार्गदर्शन मला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळत असेल तर मी माझ्या मुलाला दररोज पाठवायला तयार आहे, किंबहुना तुम्ही बोलवाल त्यावेळेला. हेच शिक्षण जर तुम्ही म्हटलात की 500 रुपये त्याची फी असेल तर तिथे अन्य कारणं सुरू होतात.
की मला वेळ नाही, आम्हाला सकाळी वेळ नसतो, आमच्याकडे गाडी नाही वगैरे वगैरे वगैरे. मग विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा विचार केला तर बाबा तुला आवड आहे, तुला पाहिजे आहे, यासाठी आता MKCLने सारथी किंवा क्लिक ह्याच्यासारखे जे काही सॉफ्टवेअर आणलेले आहे की कमीत कमी खर्चामध्ये विद्यार्थ्यांनी शिकावं आणि जगाशी संपर्क करावा, यासाठी त्यांनी तर खूपच छान प्रकारचे डिजिटल क्रांती केलेली आहे आणि ते प्रत्येक घराघरात म्हणण्यापेक्षा प्रत्येक शाळाशाळांमध्ये पोचत आहेत. आणि त्या माध्यमातून रत्नागिरीतला प्रत्येक विद्यार्थी हा तंत्रज्ञानाच्या दृष्टीने, तांत्रिक दृष्टीने परिपूर्ण असावा या माफक इच्छेने ते खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करत आहे. आणि अशासारखे जर स्किल बेस्ड एज्युकेशन जर विद्यार्थ्यांनी घेतले तर ते त्यांना भविष्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. विद्यार्थ्याची भूमिका तर खूप महत्त्वाची आहे. त्याला आवड असेल तरच तो करणार, त्याला पाहिजे असेल तरच तो करणार. आपण कोणाला लादू शकत नाही किंवा कोणावरती आपण फोर्सफुली म्हणू शकत नाही की आईला पाहिजे आहे पण तुला नको आहे तरी तुला केलं पाहिजे, असं नाही आहे. त्यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांची आवड लक्षात घेऊन त्याला काय हवं आहे हे जर त्यांना योग्य वयात आणि योग्य वेळेत दिलं तर उद्याचं त्यांचं स्वप्न नक्कीच साकार होण्यास मदत होईल.
सीमाताई, तुम्ही खूप प्रश्नांना उत्तरं दिली आहेत आणि तुम्ही प्रश्नांना उत्तर दिली आहेत त्यापेक्षा जास्त तुम्ही प्रश्न निर्माण केले आहेत. आणि कुठल्याही चर्चेचा मूळ उद्देश तोच असतो की प्रश्न निर्माण व्हावेत, उत्तरं लोक शोधत राहतात.
येस, लोक शोधत राहणार,
मला असं वाटतं की श्रोते या सर्व गोष्टींचा विचार करतील. आपण रेडीमेड उत्तरं देण्यापेक्षा आपण लोकांना उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करायला उद्युक्त केलं पाहिजे.
शोधण्याचा प्रयत्न करूया नक्कीच.
आज आपण आलात, आमच्या श्रोत्यांशी बोललात, त्याच्यामध्ये पालक आहेत, विद्यार्थी आहेत आणि आपल्यासारख्या संस्था चालक पण असतील जे हे ऐकत असतील. तर या सगळ्यांच्याच प्रश्नांची चर्चा आज आपण केली आहे. परत एकदा आपले आभार. नमस्कार.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य.